आपल्या इकडे घोंगडी पण आहेत ना या? कशा त्या?
ही 4 बाय 10ची आहे, ही 1200ची आहे.
छान गिफ्ट देऊ शकतो.
ओके, आणि काय रेंज असेल स्टार्टिंग याची?
ही आपल्याकडे 20 रुपीजपासून स्टार्ट आहे होतं.
ओके, 20 आहे. कसं आहे दादा? 1200 रुपये डझन. तर नक्कीच
हे व 1200, 1500 असे आहेत. प्रीमियम क्वालिटीवाले आहेत सगळे.
हे 1200 दिवा. ओके, अखंड दिवा.
550, 650, 1350.
हां, 1350. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादरला, दादर वेस्टला स्काउट हॉल इथे. मित्रांनो, 2 दिवसाचं कोकण बाजार प्रदर्शन भरवलेलं आहे. 12 आणि 13 एप्रिल. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पूर्ण डिटेल मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तर नक्की जाऊन चेकआउट करा. आणि जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर नक्कीच कोकण बाजार या प्रदर्शनाला येऊन भेट देऊ शकतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना शिवाजी पार्कला आलेलो आहे स्काउट हॉलमध्ये आणि तुम्ही इकडे बघू शकतात आपल्याला समोरच कोकण बाजार प्रदर्शन 2 दिवसाचं भरलेलं आहे. 12 आणि 13 एप्रिल. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात कोकण बाजारमध्ये. आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. दादांचा स्टॉल आहे. दादा, किती रुपयापासून आपले चालू आहे?
आपल्याकडे 800 पासून 800, 900,
800, 900 आणि 1200 साईज प्रमाणे आहे ना?
हे 1200. हो, साईज हे मोठं फळ आहे.
ओके, मोठं फळ आहे. ओके, आणि किती डझनची पेटी असेल?
आणि एक डझन.
एक डझनची पेटी आहे.
आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो
त्यामध्ये 15 आंबे येतात.
1.25 डझन.
ओके, आणि साधारण किती डझनची पेटी आपल्याकडे
तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे
मिळते? ओके, आणि ऑल ओव्हर मुंबई आपण डिलिव्हरी करतो.
हो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राबाहेर पण आपण
तर पाठीमागे आपल्याला दादा कॉन्टॅक्ट नंबर काय? हा दादाचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, आपल्याला डिस्प्लेवर दिसतो आहे. तर नक्कीच तुम्ही दादाच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. देवरत्न मँगोज म्हणून आपण हे जे ना पूर्ण व्हिडिओ केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर नक्की जाऊन तुम्ही तिकडे बघू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे दक्ष एंटरप्राइजेस आणि इथे आपल्याला ना दादांकडे अशा चटण्या बघायला मिळणार आहे. तिळगुळ चटणी, मालवणी मसाला वगैरे आहे, भातचा मसाला आहे, कुळथाची पीठ तुम्हाला इथे बघायला मिळते, मेथकूट वगैरे आहेत. तसं इथे पुढे आलो तर आपल्याला कडक लाडू वगैरे आहेत. दादा, हे कसे आहेत लाडू?
हे 70 रुपयाला आहेत, हे 80 रुपये आहेत.
80 रुपये.
इथे ही ताटामध्ये 60 आहेत. इथे ही पण आंब्याची 60 आहेत, फणसाची 60 आहेत.
60 आहेत. बरं, आणि आता आंबे आलेले आहेत ना दादा, कसे ते?
हां, आंबे आहेत. हे 750 रुपये डझन आहे ते डझन.
750 रुपये डझन.
हां, आणि हे तळलेले फणसाचे चिप्स आहेत.
हां, हे कसे आहेत?
हे 160 रुपये 200 ग्राम आहे. 200 ग्रामचं पॅकिंग आहे. 100 ग्राम आणि 200 ग्राम पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे आपल्याकडे.
ओके,
याच्यामध्ये पण हे पेरी पेरी पण आहेत मसालावाला. ते लोणची आहेत, 11 प्रकारची लोणची आहेत.
ओके, लोणची पण आहेत आपल्याकडे सगळ्या प्रकारचे आणि तसे सरबत आहेत.
हां, लोणचे आहेत 11 प्रकारचे. बाकी सगळी सरबत आहेत इथे. हां.
तर काजू पण आहे ना दादा, कसं आहे काजू?
हां, ओला काजू ह्या 1300 रुपये किलो आहे.
1300 रुपये किलो. ओके, तर काजू वगैरे पाहिजे असतील आणि कोकण मेवा पाहिजे असेल आणि कोलंबीचं लोणचं कसं आहे ते?
हे कोलंबीचं लोणचं आहे. हां, ते 160 रुपयाला 200 ग्राम आहे. हां, कोळंबी लोणचं आहे, सुकट लोणचं आहे आणि ह्या रेडी चटणी आहेत.
रेडी चटणी.
हां, बांगडा, बोंबील आणि जवला अशा 3 प्रकारच्या वेगवेगळ्या चटण्या आहेत.
चटणी. तर नक्कीच दादाच्या स्टॉलला तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई, काय काय आपल्याकडे?
माझ्याकडे कॉटनचे बॉटम वेअर्स आहे, स्कर्ट, पॅन्ट वगैरे आहेत, अजरक, कलमकारी सगळ्या प्रिंटमध्ये. परत आपल्याकडे स्लीवलेस आणि 3/4 स्लीव्जवाले शॉर्ट कुर्तीज आहेत.
ओके,
भरपूर पॅटर्न्स आहेत. स्मॉलपासून 5XLपर्यंत सायझेस आहेत आपल्याकडे.
आणि काय प्राईस आहे त्यांची?
कुर्तीज तुम्ही कोणतीही घ्या, 450.
ओके,
आणि पॅन्ट्स आहेत 500 आणि प्लस साईज आहेत 550.
550. तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ताईंच्या स्टॉलवरती आपल्याला इकडे लाडू आहेत ना ताई सगळ्या प्रकारचे?
हो, लाडू आहे, डिंक आहे, मेथी आहे, नाचणी आहे, मूग आहे, बेसन आहे.
ओके, हे चिप्स आहेत.
त्याच्यानंतर बीटरूटचे चिप्स आहेत, रागी चिप्स आहे,
ओके, 80 रुपयाला चिप्स आहेत आणि हे बिस्किट आहेत ना?
बिस्किट्स आहेत, रागी आहे, ज्वारी आहे, मल्टीग्रेन
ओके, बिस्किट आहे, नाचणी ज्वारी आहे. ओके, 120 रुपये. तसंच इकडे आपल्याला चिवडा वगैरे बघायला मिळत आहे.
काश्मीर चिवडा आहे रोस्टेड, एक वेगळा टेस्ट आहे.
ओके, 100 रुपये, 130 रुपये
रिजनेबल प्राईज रेट आहे, पण हेल्दी आहे.
हे.
ज्वारी, बाजरी भाजणीचे आहे.
ओके, तसंच इकडे आपण बघितलं तर आपल्याला भाजणीची चकली वगैरेही बघायला मिळते. तर असे काही प्रोडक्ट्स तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आहे आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. माझ्या स्टॉलवर तुम्हाला मी पहिलं अपेक्षा आगरवाडकर, माझे स्पा शूज नावाने व्यवसाय करते. मी स्वतः हँडमेड शूज बनवते आणि माझ्याकडे हे डॉक्टर चप्पल आहे जे ट्रेडिंग करते आणि हे आमचे मेन प्रोडक्ट लेदरचे आहेत, प्युअर लेदर हँडमेड आहे.
ओके ओके, काय प्राईस आहे?
1300पासून स्टार्ट आहे.
ओके, 1300पासून सुरुवात आहे.
हां, हो, लेदरचे बेल्ट आहेत आणि वॉलेट आहे.
आणि लेदरचे बेड आहेत, वॉयलेट्स आहेत.
हां,
ओके, काय रेंज असेल त्यांची?
लेदर बेल्ट 300 रुपये आहे आणि वॉलेट 400पासून स्टार्ट आहे.
400पासून सुरुवात आहे. तर नक्कीच तुम्हाला काही लेदरचं बेल्ट वगैरे किंवा शूज घ्यायचे असेल आणि डॉक्टर चप्पल पण आहेत तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा.
हो हो, हां.
Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला काजू बघायला मिळतात आहे. दादा, कसे आहेत काजू हे?
काजू वेगवेगळे आहेत. हे 200 रुपये 200 ग्रॅम, हे 240 200 ग्रॅम. हा SNW, हा NW आहे.
ओके
320 आहे. हे ड्रम रोस्टेड आहेत, चुलीवर भाजलेले लागणार टेस्ट तुम्हाला. 260 200 ग्रॅम आहेत. 320 आहेत, 400 आहेत. हे W 240 आहे, तुकडा आहे आणि वडे पिठं, मसाले आहे, सरबत आहे,
ओके, तर इथे वडेपीठ वगैरे आहे, कुळथाचं पीठ आहे, मसाले आहेत, सरबत, कोकम सरबत आहे, गुळ आहे.
गावठी गूळ आहे.
ओके, कसं आहे तो?
120 किलो.
120 रुपये. बरं, तसंच इकडे चिप्स आहे,
चिप्स आहेत फणसाच्या ह्या वर्षाच्या, खाजा, लाडू, गावठी पोहे, मोठी आळ आहे.
गावठी पोहे. ओके, आणि आंबे
आणि देवगड हापूस आहे, 850 रुपये, 14 आंबे येणार.
850ला 14 आंबे.
14 आंबे येणार.
तर असे आंबे वगैरे आहेत, तर घ्यायचे असतील तर नक्कीच दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you.
Stall number 11 आहे.
Stall number 11.
हां, आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे 8898065197.
Thank you.
धन्यवाद.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला कुर्ती बघायला मिळतात आहे. ताई, कुर्ती आहेत ना आपल्याकडे?
हा, वन पीस आहे.
वन पीस पण आहेत. कसे आहे ते रेंज?
600पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
ही ए लाईन आहे, कलमकारी प्रिंट आहे यावर. 3/4 sleeves with one side pocket येणार तुम्हाला.
ओके. आणि काय प्राईस आहे याची?
600.
600. ओके. आणि हे बाकीचे खादीमध्ये येईल?
हां,
ओके.
मिडी आहे कॉलरवाली.
ओके, मेडी आहे, याला कॉलर आहे. याची काय रेंज आहे?
600.
600. ओके. आणि याच्यामध्ये साईज येतात ना?
हां, XXXL पर्यंत, L to XXXL पर्यंत साईज अवेलेबल आहे.
ओके. हा सेट आहे ताई?
हां, हा कॉट सेट आहे.
कॉट सेट आहे. हा कॉट सेट आहे. तुम्हाला असे कॉट सेट पाहिजे असेल तर तेही अवेलेबल आहे.
700ला.
ओके, 700 रुपयाला. ओके. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत?
ह्यामध्ये हा पिंक कलर आहे.
ओके, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. येल्लो आहे, पिंक आहे, 700 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये साईज मिळून जाईल.
M to XXXL पर्यंत साईज आहे.
ओके, M to XXXLपर्यंत size आहे. आणि अनेक व्हरायटीजमध्ये तुम्ही इकडे कुर्ती वगैरे बघू शकतात. वन पीस आहे.
हा इंडिगोमध्ये पण आहे.
ओके, इंडिगोमध्ये जर तुम्ही बघत असाल तर ही कुर्ती आहे ना?
कुर्ती वन पीस आहे.
हा वन पीस आहे. ओके, काय प्राईस आहे याची?
ह्याची 600.
600. ओके. हा वन पीस बघितला आपण 600 रुपयाला.
तुम्हाला प्रिंट अवेलेबल आहे.
ओके, ह्याच्यामध्ये प्रिंट पण आहे वेगवेगळ्या.
इंडिगो.
ओके, इंडिगोमध्ये.
तर हे इकत आहे, ए लाईन वन पीस.
ओके, ए लाईनमध्ये.
त्याच्यामध्ये हा कलर एक अवेलेबल.
अरे वा, मस्त आहे. ह्याची काय प्राईस आहे? सेम आहे ना, 600.
600 same.
Okay, तर असे काही तुम्हाला कुर्ती वन पीस वगैरे घ्यायचे असेल तर नक्कीच ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. स्टॉल नंबर 15 आहे आणि ते आपल्याला ना कुर्ती बघायला मिळतात आहेत. ताई, कुर्तीच आहेत ना आपल्या स्टॉलवर?
माझ्याकडे जॅकेट्स आहेत, कुर्तीज आहेत, परत कॉर्डसेट आहेत.
हां, कॉट सेट आहे.
हे असे समर सीझनसाठी आम्ही कॉर्डसेट बनवलेले आहेत कलमकारीमध्ये.
ओके,
हे असं पूर्ण सेट असणार आहे. ही पॅन्ट आहे.
काय? ओके, पॅन्ट आहे.
हां, पॅन्ट आणि हे सिवलेस टॉप आहे त्याचा.
काय रेंज आहे याची?
हां, हे 1250ला आहे, 1250, 1250.
ओके, 1250.
आणि हा इकतमध्ये असे कॉटन इकतमध्ये वन पीस पॅटर्न बनवलेला आहे.
ओके, इकतमध्ये वन पीस पॅटर्न.
हां, इकतमध्ये.
ओके, ह्याची काय प्राईस आहे?
तसेच हे 950ला आहे.
ओके, 950.
हो, आणि आपल्याकडे असे इकतमध्ये हे ब्लेझर्स पण आहेत.
ओके, ब्लेझर आहे.
हां, कॉर्पोरेट.
ते कोणाला ब्लेझर पाहिजे असेल, ब्लेझर पण आहे.
हां, तुम्ही हो, साईज स्मॉल टू XXL पर्यंत साईजेस आहेत आपल्याकडे.
साईज वाईज असतात. ओके.
हे असे खास उन्हाळ्यासाठीच आपण असं सिवलेसमध्ये वन पीस पॅटर्न बनवलेलं आहे.
हे सिवलेजमध्ये वन पीस.
हां, ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर दिसतील. हे बघा, हे कलर्स आहेत.
ओके ओके, हे कलर ऑप्शन्स आहेत. आणि काय प्राईस आहे याची?
हां, हे 950ला आहे. जे काही वन पीस आहेत ते 950ला आहेत आणि co-ord set 1250, blazers pattern, jacket pattern आहे ते 1050, 850 असं स्टार्टिंग आहे.
950ला. ओके, तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता.
ठीक आहे,
Thank you.
thank you.
आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्याकडे सगळे हँड पेंटेड बॅग्स आहेत, डेनिमचे टोट बॅग्स आहेत.
ओके,
डेनिमचे असल्यामुळे आणखीन तोरणं आहेत आपल्याकडे.
तोरणं आहेत. ओके, काय प्राईस आहे याची आणि किती फूट आहे?
ह्याचे 400 रुपये फक्त. हे 3 फुटाचं स्टँडर्ड दरवाजाची साईज असेल 3.
ओके, 3 फुटाचं आहे.
येस. तसेच हँड पेंटेड कॅनव्हास पाउचेस आहे, डेनिम पाउचेस आहे, खणाच्या पाउचेस आहेत, 75 फक्त.
हां, 75.
हां, आणि ह्याच्यामध्ये फक्त मोठे जे खणाचे आहेत ते 85, 85 and 75 हीच रेंज आहे.
85. ओके,
तसेच खणाचे स्लिंग्स बॅग्स आहेत आपल्याकडे.
कसे आहे ते?
ह्या 150 रुपये फक्त.
150ला.
येस. या खणाच्या टोट बॅग्स आहेत 300 रुपये.
ओके
एकदम बल्क ऑर्डर आपण घेतली तर आपण कमी करतो. आणि तसंच हे कॅनव्हास टोट बॅग्स आहेत, कलर्स होते ते.
ओके, कॅनव्हासच्या.
येस, कॅनव्हास बॅग्स आहेत सगळीकडे भरून दिले.
ओके,
ही 300 रुपयाला एक आहे.
300ला एक आहे.
हां, 500ला दोन.
बरं, तर असे बॅग्स, पाऊच आणि तिकडे आपल्याला खणाचे बटवे आहेत 50 रुपयाला.
हे खणाचे बटवे आहेत, ते फक्त 50 रुपये.
ओके, बटवे वगैरे. तर असं काही घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. स्टॉल नंबर आहे 8. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला चांदीचे आहेत ताई.
नाही, हे जर्मन सिल्वरमध्ये आहे.
ओके,
आजकाल चांदीच्या ऐवजी हे गिफ्टिंगसाठी खूप वापरले जातात.
हां,
तर आपण हे म्हणजे कमी किमतीत आपण छान गिफ्ट देऊ शकतो.
ओके. आणि काय रेंज असेल स्टार्टिंग याची?
ही आपल्याकडे 20 रुपीजपासून स्टार्ट होतं, 20 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, 20 रुपयापासून सुरुवात आहे. ओके, आणि थाळी कशी आहे?
थाळी ही 650पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
ओके, 650पासून थाळी आहे.
हां, आणि आता ही मिनी थाळी आहे ती 120 रुपयाला तुम्ही देऊ शकता. तुम्हाला इझिली पटकन गिफ्टिंग करायला द्यायची असेल तर 120 रुपयाला ही थाळी आहे.
गिफ्ट वगैरे आपण देऊ शकतो. ओके
त्याच्यामुळे नाही, जर्मन सिल्वरमध्ये आहे.
ओके, आणि त्याच्यात पुढे आपण आलो तर आपल्याकडे काही कुर्तीज आहेत ना?
कॉटन कुर्तीज आहेत. माझं संस्कृती कलेक्शन नावाने माझं ब्रँड आहे.
ओके
त्याच्यामध्ये आपल्याला cotton kurtis, 2 piece, 3 piece set, co-ord sets, Anarkali सगळ्या पॅटर्न्स आपल्याला बघायला मिळतात. गाऊन्स पण असतात वेगवेगळ्या टाईप्सचे. तर हे सगळं कलेक्शन 450पासून आपल्याकडे सुरुवात.
ओके, आणि काय स्टार्टिंग प्राईस आहे? ओके, तर असे काही कुर्तीज वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. पाठीमागेही आपण बघितलं की खूप सुंदर असे फ्रेम्स बघायला मिळतात आहेत आपल्याला. आणि काय रेंज असेल त्यांची?
ही 500पासून सुरुवात आहे. हे 500चं आहे आपल्याकडे.
ओके
500पासून ही सुरुवात आहे आपल्याकडे. तुम्हाला हे कलेक्शन इकडे आता दादर स्काउट हॉलमध्ये पण बघायला मिळेल आणि तुम्ही माझ्या दुकानाला विलेपार्ले इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. संस्कृती कलेक्शन नावाने विलेपार्ले हनुमान रोड, पार्ले टिळक स्कूलच्या समोर आहे माझं ईस्टला. तर तुम्ही तिकडेही येऊन व्हिजिट करू शकतात. माझा नंबर आहे 9820846800. माझं नाव प्रिया लाड.
Thank you.
Thank you.
पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे पिठं बघायला मिळणार आहे. थालीपीठ, मालवणी पीठ आहे, गावठी पोहे पाहिजे असतं तर ते पण आहे, खमंग कुळथाचं पीठ आहे, गोडा मसाला आहे. तसंच दादा हे काय फणस पीठ?
फणस पीठ हे डायबिटीज स्पेशल असतं. लोकांनी त्यांच्या खास आग्रहाखातीर मागवलेलं प्रोडक्ट आहे आणि डायबिटीजसाठी घ्यायचं असतं.
ओके
सकाळी कोमट पाण्यासोबत एक चमचा घ्यायचा. दिवसभर आपण जे काही खातो त्याच्यातून शुगर जनरेट होते, ते कंट्रोल करायला मदत करतं. त्याचबरोबर आपल्याकडे जांभळाची पावडर देखील आहे डायबिटीज स्पेशल, ती पण तशीच घेऊ शकता. ही आंबीळ आहे, ज्याला आपण नाचणी सत्व जे बोलू शकतो तसं हे पण आहे.
ओके
असे विविध प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत, तुम्हाला आमच्याकडे मिळतील.
ओके. तसंच पुढे आपण बघितलं तर गुलकंद खोबरावडी आहे, पिस्ता खोबरावडी आहे, खोबरा आंबावडी आहे, ओके, खोबरावडी आहे, गुळाची खोबरावडी आहे, तसंच करवंदवडी वगैरे आहे.
गुळातली खोबरावडी आहे, गुळात
जर तुम्हाला हे असे काही घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात.
रत्नागिरी हापूस आंबा देखील आहे,
आणि रत्नागिरी हापूस आंबा पण आहे. कसा आहे दादा?
1200 रुपये डझन.
1200 रुपये डझन. तर नक्कीच दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. दादा कॉन्टॅक्ट नंबर?
माझा नंबर आहे 9833840370.
Thank you.
Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ज्वेलरीचा स्टॉल बघायला मिळतो आहे. महिलांसाठी खास तुम्ही ते मोत्यांचा हार वगैरे बघू शकता. काय प्राईस आहे ताई ह्याची?
कुठली? याची 500 रुपये.
ही 500 रुपये.
हो, आणि याचे 350 मोत्यांमध्ये.
ओके. आणि मोत्यांचं 350 रुपये. ओके. ही चोकर आहेत का?
हो, हे मोत्याचे आहे.
मोत्याचे चोकर आहेत. ओके.
हो, याची 250 रुपये आणि ह्याची पण 250 रुपये.
आणि काय प्राईस आहे चोकरची? ओके, 250 रुपये.
हे जोंधळेमणी आहेत. हो, याचे पण 350 रुपये.
जोंधळमणी हे कसे आहेत? 350 रुपये. ओके. तसं मंगळसूत्र पण आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र पण आहेत.
हे मोठे आहेत का? मोठे कसे ते?
हो, हे व 1200, 1500 असे आहेत. प्रीमियम क्वालिटीवाले आहेत सगळे.
ओके, 1200 1,500. ओके. आणि हे कसे आहेत पुढे?
हे सगळे प्रीमियम क्वालिटी वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. या ठुशा वगैरे, बकुळी हार वगैरे 500, 700, 1000 असे येतात.
बकुळी हार वगैरे आहे. ओके. आणि हे सेट कसे आहेत?
हे सेट पण 550, 600, Bangle set 1 gram gold प्लेटिंगमध्ये, diamond set आहेत आपल्याकडे, त्याचे पण ते 1000, 1200 वगैरे.
okay. कसे आहेत ते? 1000-1200. ओके
हे अंबानी सेट 550 रुपये. हे बघू शकता प्रीमियम क्वालिटीमध्ये.
ओके. खूप सुंदर असं ज्वेलरीचं कलेक्शन आपल्याला ताईंच्या स्टॉलवरती बघायला मिळालं. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला काजू आहेत ना सगळ्या प्रकारचे.
येस, आपली स्वतःची काजूची फॅक्टरी आहे सावंतवाडीला. सो त्यात आपण काजू, कोकम आणि इतर प्रोडक्ट बनवतो. मेन आपला USP आहे फ्लेवर्ड काजू.
ओके.
चुलीवर भाजलेला खारा काजू आपला USP आहे, जो आपण पारंपरिक पद्धतीने चुलीवर भाजून करतो. चीजवाला काजू आहे ट्रेंडिंग फ्लेवर्समध्ये. त्यात क्रीम ओनियन आहे, ग्रीन चिली आहे, मसाला काजू आहे आणि प्लेन काजू आहे. सालवाला काजू, तुकडा, कोकम, आगळ.
हे घरगुती लोणचं आहे विदाऊट एनी केमिकल प्रिझर्वेटिव्ह. इतर ड्रायफ्रुट्स आहेत आपल्याकडे, गीर गाईचं तूप आहे आणि कोकणातला खास एनर्जी ड्रिंक म्हणजे वालई तांदूळची पेज. सो आपल्याकडे वालई तांदूळ आहे, रेड राईस जे आपण म्हणतो, सो आपल्याकडे तो सुद्धा आहे.
ओके.
सो नक्की स्टॉलला व्हिजिट करा कोकण बाजारच्या. माझा स्टॉल नंबर आहे 29 आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7843042253. Thank you.
आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना स्वामींचे, वेगवेगळ्या देवदेवतांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे असे फ्रेम्स बघायला मिळतील. काय प्राईज आहे ताई यांची?
ह्या 250पासून आहे.
250पासून. ओके. आणि ती समोर महाराजांची मूर्ती?
ही 3500.
3500. ओके.
ही 1800.
1800 रुपयाला. बरं, स्वामींची पण एक सुंदर आपल्याला मूर्ती बघायला मिळते. कशी आहे?
550.
550 रुपये. ओके. आणि हा दिवा?
हे सगळे अखंड दिवे आहेत.
अखंड दिवा.
550, 650, 1350.
हां, 1350.
4 inch, 5 inch, 6.5 inch.
Okay. आणि हे काय ताई?
हे उरली आहे, पण ही अशी उरली नाही आहे की तुम्ही वापराल काळं होईल, तर तुम्ही धुवू शकता.
उरली.
ही जाड आहे बघाल तर वजनात.
ओके. आणि काय प्राईज आहे याची?
ही 650.
650. ओके. तसं इकडे आपल्याला अगरबत्त्या बघायला मिळते.
ह्या सगळ्या निर्माल्य बेस अगरबत्ती आहेत, विदाऊट केमिकल आहे आणि आपण जी वेस्ट करतो फुलं देवाची, ती धुवून प्रोसेस करून पावडर करून त्याच्यात ओरिजिनल इसेन्स टाकून केली जाते.
ओके. हां. ओके.
हे एअर फ्रेशनर्स आहेत, तेही ओरिजिनल्स फ्रेग्रन्समध्ये.
ओके. काय प्राईज आहे त्याची?
ही 180.
180. ओके. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. आपल्याकडे कुर्तीज आहेत ना?
आपल्याकडे short kurti, long kurti, three piece, two piece sets आहे.
ओके. आणि काय प्राईस रेंज आहे?
आपल्याकडे स्टार्टिंग 280पासून आहे शॉर्ट कुर्ती आणि ड्रेस 1100पर्यंत आहे, 1100च्या आसपास आहे.
हां.
नॉर्मल जे ड्रेस आहेत ते 650, 750, 850 असे आहेत.
ओके.
आणि थोडेसे हेवी, जसं हे आहे ना, हे 1180 वगैरे, ह्याच्यावरचे ड्रेस आपल्याकडे नाही आहे.
हां.
म्हणजे पॉकेट फ्रेंडली आपलं पॅक हे आहे, ड्रेसेस आहे.
ओके. ओके. आणि पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेलं आहे कलेक्शन, तुम्ही बघू शकता. शॉर्ट कुर्ती वगैरे आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणतंही कलेक्शन आवडलं तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. कुकीज आहे ना मित्र आहे?
Yes, cookies.
Okay. आणि काय प्राईस आहे यांची?
यांची सगळ्यांची वेगवेगळी आहे. हे मल्टीग्रेन आहेत.
हां,
यात आपण पूर्ण पाच प्रकारचे धान्य टाकलेले आहेत. तूप आहे, गूळ आहे, वरती पाच प्रकारच्या बिया आहेत. हे आपण 200ला देतो पाव किलो.
200. ओके.
सगळी ऑल साईज आपली पाव किलोचीच आहे. हे होल व्हीट आहे. यात आपण पूर्णपणे गव्हाचा वापर केलेला आहे आणि गूळ आहे, तूप आहे. हे आपण 165ला येतो. हे सर्वात महाग आणि सर्वात युनिक प्रॉडक्ट आहे. हे आपण पूर्ण व्हीगन कुकीज आहे, नाचणी व्हीगन. यात आपण नारळाचं तूप वापरलेलं आहे. जी लोकं ॲनिमल बेस्ड प्रॉडक्ट खात नाही, जी लोकं फक्त प्लांट बेस्ड प्रॉडक्ट खातात, त्या लोकांसाठी आहे हे पूर्णपणे.
ओके.
तसंच आपल्याकडे नाचणीमध्ये आपण हे शुद्ध गाईच्या तुपातलं नाचणीचं बिस्किट आहे. यात आपण फक्त नाचणी लागू नये, नाचणी खाऊन कंटाळा येतो लोकांना किंवा लहान पोरं नाचणी अशीच खात नाहीत, म्हणून त्यात आपण थोडासा कोको पावडर टाकून त्याच्यात थोडीशी कोको पावडरची चॉकलेटची टेस्ट दिलेली आहे, जेणेकरून आपल्या चॉकलेटची टेस्ट लागते पण 100% नाचणी आपल्या पोटात जाते. तसंच आपल्याकडे ज्वारीचा चिवडा आहे, बाजरीचा चिवडा आहे, नाचणीचा चिवडा आहे. हे सगळे चिवडे आपण राईस ब्रॅन ऑइलमध्ये पूर्ण रोस्ट केलेले आहेत आणि एकदम मिनिमम रोस्टिंग आहे, जेणेकरून एकदा आपण क्रश केला तर आपल्या हाताला ऑइल नाही लागणार. तसं आपल्याकडे बटर कुकीज आहे, पूर्ण प्युअर बटर आहे, पूर्ण पॉप्युलर सेलिंग प्रॉडक्ट आहे आमचं. त्याच्यानंतर हे आमचे नानकटाई आहे, स्पेशल नानकटाई. ही आपण जी आधीची जी आपली ट्रेडिशनल चव असते ती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आपण चॉकलेट बिस्किट आहेत. आपल्या चॉकलेट बिस्किटमध्ये जी आपण कोको पावडर टाकलेली आहे ती कोको पावडर आपण हेल्थ बेनिफिशियल आहे, ती पूर्णपणे लहान पोरांनी जरी खाल्ली तर त्यात पूर्णपणे हेल्थ बेनिफिट आपल्याला मिळणार. तसंच आपले सगळे प्रॉडक्टमध्ये आपण तूप वापरलेलं आहे, याच्यात पण आपण प्युअर बटर वापरलेलं आहे. आपल्या कुठल्याही प्रॉडक्टमध्ये आपण भेसळ, कुठलंही आर्टिफिशियल कलर नाही, कुठलंही केमिकल नाही, डालडा नाही, असं कुठलंही नाही. आपला एम हाच आहे की सगळ्या प्रॉडक्टमधून आपण प्युअर पोचवणं आणि स्वस्तात जेवढं जमेल तेवढं सगळं लोकांना पोचवणं.
Thank you.
Welcome.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला घोंगडी पट्टी बघायला मिळते. ताई, काय उपयोग आहे याचा?
ही घोंगडी पट्टी आहे. आपले गुडघे दुखतात, पोटऱ्या दुखतात, हातापायांची जळजळ होते, टाचा दुखतात ना, तर त्यांना ही गुंडाळून लावायची, त्याने बरेच आराम पडतो पायात.
हां, ओके. तसंच आपल्या इकडे घोंगडी पण आहेत ना या?
घोंगडे.
कशा त्या?
ही 4 बाय 10ची आहे, ही 1200ची आहे. ही 4 बाय 10 ही ओरिजिनल घोंगडी आहे, ही 2200ची आहे.
हां
ही एका व्यक्तीची आहे, म्हणजे 2 मीटरची आहे घोंगडी, ही 500 रुपये.
हां, कशी ही? 500 रुपयाची आहे. ओके ओके, आसन आहे,
आणि हे आसन आहे देवाचं, म्हणजे पण प्रार्थना करताना बसू शकतो.
आपण लावू शकतो.
ही नाभी चिकित्सा ऑइल आहे. हे 2 थेंब बेंबीमध्ये टाकायचे आणि हलकासा मसाज करायचा. त्यांनी शरीराला खूप सारे आयुर्वेदिक फायदे आहेत, जसं आतड्यांचं आरोग्य सुधारतं, बॉडी डिटॉक्स होते. रेग्युलर वापरलं ना हे झोपही शांत लागते. ही बॉटल एका व्यक्तीला एक महिनाभर पुरते. रेग्युलर वापरले तर ह्याचे शरीराला खूप चांगले फायदे आहेत. आणि हे जॉईंट पेनवर दुखतात ना गुडघे वगैरे, त्याला हे मालिशाला तेल आहे.
हो हो, तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. वेकेशन चालू झालेलं आहे आणि लहान मुलांसाठी जर तुम्हाला काही द्यायचं असेल तर पझल गेम आलेला आहे, तुम्ही ते बघू शकता.
इतिहासाची ओळख होते.
इतिहासांची ओळख होण्यासाठी इकडे आपल्याला किल्ला तसेच महाराजांचा आपण इकडे राज्याभिषेक बघू शकतो.
उत्सव आहे.
तर तुम्ही पझल आपल्या लहान मुलांना देऊ शकता. तिकडे आपल्याला छावाचं बघायला मिळत आहे. असे अनेक प्रकारचे प्रसंगावरती आपल्याला इकडे पझल्स बघायला मिळणार आहे. तसंच श्रीकृष्णाचं वगैरे आहे, तुम्ही उत्सवाचे पण आहेत, तसंच गणपती आहेत, होळी आहे, वटपौर्णिमा आहे, लहान मुलांसाठी छोटा भीम वगैरे आहे, सचिन आणि कार्टूनचे पण आहेत.
उत्सवाचे गणपती, होळी, वटपौर्णिमा, कार्टून पण आहे.
आणि अशा प्रकारे तुम्ही हे असे पझल लावू शकता. तुम्हाला इथे लावून दाखवलेले आहेत दादांनी, असे तुम्ही ते लावू शकता. तसंच आपल्याला इकडे मॅप पण बघायला मिळतो आहे, वर्ल्ड मॅप. अशा प्रकारचे तुम्हाला पझल्स बघायला मिळतील आणि त्यासाठी तुम्हाला दादांना इथे कॉन्टॅक्ट करायचा आहे. डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, कॉन्टॅक्ट करून किंवा दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे सिबकतॉन या फळांनी बनलेले प्रोडक्ट्स आहेत, हेल्थकेअर आणि पर्सनल केअर प्रोडक्ट्स. हे लेह लडाखचं फळ आहे सिबकतॉन म्हणून. या फळामध्ये 190 न्यूट्रिशन्स आहेत आणि इवन या फळाबद्दल आज आपले प्राईम मिनिस्टर आज बोलले आहेत, मीडियामध्ये आले आणि इवन या फळाची तुलना आज आपल्या सायंटिस्ट लोकांनी याला संजीवनी बेरीचा पण दर्जा दिला आहे. तर मेन आपल्याकडे सगळे हेल्थ प्रोडक्ट्स आहेत to address all the lifestyle issues. आज डायबिटीज, थायरॉइड, हेअरफॉलवर आत्तापर्यंत 100% रिझल्ट आहे. स्किनचा काही issue, BP, cholesterol, weight loss, any sort of thing. आणि along with the health products मग बरेचसे रेग्युलर वापरणारे आपले वस्तू आहेत जे हार्मफुल केमिकल फ्री आहेत, जे मेनली फळापासूनच बनवले गेले आहेत आणि आम्ही सुद्धा न्यूट्रिशनिस्ट आहोत. आज आपल्याकडे सोप्स पण आहेत 30 रुपीजपासून, हँडमेड बेदिंग सोप्स आहेत, सगळे फॅब इंडियाला मॅन्युफॅक्चर करून देतो. एक चहा पावडर आहे, ॲसिडिटी नाही होणार. तूप जेल आहे, fluoride free, paraben free, SLS free. मग face wash, hair oil, shampoo असे रेग्युलर वापरणारे आपले पदार्थ आहेत. आणि अलॉंग विथ the sea buckthorn products मग आपल्याकडे यावेळी गिर गाईचं तूप सुद्धा आहे, that is A2 Gir cow ghee. Even this is completely certified आहे, लॅब टेस्ट रिपोर्ट आहे, highest in omega 3, calcium, iron आणि plus it is FDA approved as well. आणि माझं नाव आहे संकेत मडकईकर आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9930704868. धन्यवाद.
Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे आपल्याला ना बोरोसिल काचेपासून बनवलेले वस्तू बघायला मिळतात आहे. दिवे पण आहेत. आणि तसंच आपण इकडे बघितलं तर आपल्याला हे गाडीमध्ये लावू शकतो ना आपण गिफ्टिंगसाठी.
पूजा चॉईस. हो, गाडीमध्ये लावू शकता गिफ्टिंगसाठी आहे.
काय प्राईज आहे यांची?
300 पासून स्टार्ट आहे.
300 रुपयापासून सुरुवात आहे. आणि याची काय प्राईज आहे सेटची? या 3000 रुपये.
3000 रुपये.
बरं. आणि समई वगैरे?
हे जे समई कवर आहे, हे 1.25 फुटापर्यंत येतं. त्याची स्टार्टिंग रेंज आहे 2500 रुपये.
2500 रुपये.
हा आपला 5 दिव्यांचा लामण दिवा आहे. हा स्टँड लामण दिवा. हे सुगंधी दीप आहे. त्याच्यानंतर हा 24 तासाचा दिवा आहे, 36 तासाचा दिवा आहे, सगळ्यात छोटी साईजचा दिवा आहे.
छोट्या साईजचा पण. ओके. अशा सगळ्या प्रकारचे दिवे वगैरे तुम्हाला बघायला मिळणार आहेत ताईंच्या स्टॉलवर, तर नक्कीच व्हिजिट करा ताईंना आणि भेट देऊ शकतात. आणि काय कोणाला पाहिजे असेल ऑनलाईन तर?
मी कुरिअर पण करते आणि उपनला आम्हाला डिलिव्हरी पण मिळेल तुम्हाला.
ओके,
माझा नंबर आहे 9833798026. Thank you.
thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या बघायला मिळणार आहे. त्यांची काय प्राईस आहे?
80, 90, 100च्या रेंजमध्ये आहेत सगळ्या.
ओके, 80, 90, 100 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
100 ग्रॅम आहेत सगळ्या.
ओके. तसंच इकडे आपल्याला धूपस्टिक बघायला मिळणार आहे.
1.5 इंचामध्ये धूपस्टिक्स आहेत, मसाला धूपस्टिक्स आहेत, परत ड्राय मसाला धूपस्टिक्स आहेत, मल्टी कलरमध्ये धूपकोन आहेत, उटणं आहे, लोभान पावडर आहे, हवन सामुग्री आहे, भीमसेनी कापूर आहे.
भीमसेनी कापूर वगैरे आहेत.
परत एक खासियत म्हणून निर्माल्यापासून बनवलेले धूपस्टिक्स आहेत, धूपकप आहे निर्माल्यापासून बनवलेले.
ओके.
16 प्रकारचे धूप कप आहेत आमच्याकडे. त्याच्यामध्ये मसाला कप आहेत, गाईच्या शेणीपासून बनवलेले कप आहेत, निर्मल्यापासून बनवलेले कप आहेत. परत फुलवाती आहेत साजूक तुपातल्या, सुगंधित आहेत त्या, डीप केलेल्या आहेत तुपातमध्ये. त्यानंतर ओला धूप भेटेल तुम्हाला बघायला.
ओला धूप पण आहे.
हां, त्यामध्ये पण वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत, चंदन, गुलाब, रातराणी. परत गाईच्या शेणीपासून बनवलेले कोमल कोन आहेत, चंदन गुलाब फ्रेग्रन्समध्ये. गोवरे आहेत हर्बल, मॉस्किटो स्टिक्स आहेत, हर्बल आहेत ते पण. त्यानंतर कापूरदानी आहे, गंधगोळ्या आहेत 5 प्रकारच्या. परत आमच्याकडे एक स्वामी परिवार म्हणून हॅम्पर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, धूपस्टिक, फुलवाती, कापूर वगैरे सगळं ॲड ऑन मिळेल. नंतर जपमाळ आहे आमच्याकडे, हँडमेड आहे ती, गाईच्या शेणीपासून बनवलेली आहे. त्यानंतर बांबुलेस अगरबत्ती आहे, त्यामध्ये वेगवेगळे फ्रेग्रन्स आहे, कस्तुरी, डेनिम, फॅन्टॅस्टिका, चंदन. कॅन्डी स्टिक्स आहे धूप स्टिक्समध्ये.
तर नक्कीच
हे तुम्हाला 50 रुपयाला 10 स्टिक्स मिळतील याच्यामध्ये, वेगवेगळ्या फ्रेग्रन्स.
तर नक्कीच तुम्ही त्यांच्या या स्टॉलकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
नमस्कार.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव पूजा दुर्गे. माझ्या ब्रँडचं नाव आहे विहा गॅलोर, ज्याच्या मधून मी प्युअर सिल्वर 92.5 सिल्वर ज्वेलरीचं सेलिंग करते. तर माझ्याकडे तुम्हाला सर्व सुंदर आणि युनिक असं सिल्वर ज्वेलरीचं कलेक्शन भेटेल, जे तुम्ही डेलीवेअर करू शकतात. अँकलेट्स आहेत, नोजपिन्स आहेत, कानातले आहेत. कानातल्यांमध्ये तुम्हाला माझ्याकडे सिल्वरचे गोल्ड प्लेटेड कानातले सुद्धा पाहायला भेटतील. चांदीचे कडे आहेत, जोडवी आणि अंगठ्या आहेत. तुम्हाला वेगळं असं डेलीवेअर मंगळसूत्रांचं कलेक्शन भेटेल माझ्याकडे. पुन्हा नजरियाज आहेत लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी आणि नवीन आलेले थ्रेडर्स, सुई धागा कलेक्शन देखील आहे आणि डेलीवेअर रिंग्स, मंगळसूत्र, तर असं वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला माझ्याकडे पाहायला भेटेल. आणि तुम्हाला हे जर पाहायचं असेल तर आपलं कोकण बाजार महोत्सव चालू आहे स्काउट हॉलला, दादर वेस्टला. नक्की या 12-13 एप्रिल 10 ते 9.
Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पण बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.